पुण्यामध्ये तब्बल 32 तासानंतर सर्व गणपतींचं विसर्जन पूर्ण झालंय. बाप्पाला अखेरचा निरोप देण्यासाठी पुणेकरांची गर्दी बघायला मिळाली, पण मिरवणुकीनंतर पोलिसांनी देखील आनंद उत्सव साजरा केलाय. अगदी डीजेच्या तालावर आपले पोलीस बांधव डान्स करत असताना या दृश्यांच्या माध्यमातून बघायला मिळाले. यंदा गणेश उत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिलेला आहे, त्यामुळेच हा आनंद उत्सव बघायला मिळाला. तर आपण हे दृश्य पाहतोय थेट पुण्यातली. पुण्यामध्ये विसर्जन मिरवणुकीनंतर हा जल्लोष बघायला मिळतोय. पोलीस बांधवांसह आमचे पत्रकार बांधव देखील या आनंद उत्सवात सहभागी झालेले आहेत. विसर्जन मिरवणुकीनंतरची थेट दृश्य आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.